नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रावरती. आज satyacha morcha पार पडला आणि वेगवेगळ्या थीम्स ज्या आहेत या मोर्चामध्ये विरोधकांना आणि निवडणूक आयोगांना दिवस डिवचण्यासाठी वेगवेगळ्या थीम आपल्याला पाहायला मिळाल्या, ज्यामध्ये कुठेतरी मतदार जो आहे तो बनून आलेला, त्यांना चापकाने फटक्या फटके पाडणारे अशी कुठली तरी एक थीम होती, ज्यामध्ये तो बोगस मतदार आहे असं दाखवण्याचा प्रयत्न झाला. आताच थोड्या वेळापूर्वी मतदाराची तिरडी, जे बोगस मतदान आहे त्याची तिरडी, अशा प्रकारचे थीम्स आहेत. आणि आज राज ठाकरे यांनी एक नवीन खुलासा जो आहे तो एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्या भाषणादरम्यान केला. अगोदर हे जे गट्टे जे आहेत ते कसले आहेत ते मी तुम्हाला सांगतो. अगोदर या संपूर्ण गठ्ठ्यावरती एक भगवी कपडी कपडा जो आहे, चादर जी आहे ती घालण्यात आली होती. जेव्हा राज ठाकरे यांनी त्यांचं भाषण केलं त्या दरम्यान त्यांनी ती चादर काढली आणि त्यानंतर हा सगळा गठ्ठा जो आहे तो इथे आपल्याला पाहायला मिळाला.
मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड. हे सगळे दुबार मतदार आहेत. हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत हे. म्हणजे तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो. आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही, कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणाला आहे घाई?
आता या गठ्ठ्यामध्ये काय आहे तर या गठ्ठ्यामध्ये जे बोगस मतदार आहे, ज्यांचे दोन वेळा नोंदणी जी आहे ती झालेली आहे, दोन ई पी I C आहेत त्यामध्ये, आणि प्रत्येक जो व्यक्ती जो आहे त्याचे वयोगट देखील वेगवेगळे दाखवण्यात येते. यामध्ये स्त्री स्त्री मतदार असतील किंवा हे सगळे बोगसच आहेत, स्त्री असतील पुरुष असतील, काहींचे मतदार जे यादी यादी जी आहे, मतदार यादी जी आहे त्यामध्ये काहींचे तर ॲड्रेस देखील एक शाळेचे आहेत. अशा प्रकारचे मतदार जे आहेत ते आम्हाला या लिस्टमध्ये पाहायला मिळाले. नक्कीच आता ही जी जी पूर्ण जी यादी जी आहे, गठ्ठ्यांची यादी जी आहे ती आता इथून नेण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त लोकांना सांगण्यासाठी की बघा कशा प्रकारचे दुबार मतदार जे आहेत ते आहेत. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात फक्त राज ठाकरेंनी जी यादी वाचून दाखवली त्यातले फक्त हे गट्टे आहेत, त्याच्या व्यतिरिक्त देखील अजून किती असू शकतात हे सांगता येत नाही, असं देखील कुठेतरी म्हणण्यात आलंय. त्यामुळे आता हे संपूर्ण गट्टे जे आहेत ते आता परत नेणार येणार आहेत. मात्र ज्याप्रमाणे तुम्ही बघू शकता यामध्ये वेगवेगळ्या एक वॉर्डमधील जे लिस्ट आहेत ते इथे आणण्यात आलेल्या. आता प्रश्न असा असणार आहे, या दुबार मतदार जे आहेत त्याचे पुरावे विरोधक तर सादर करीतच आहेत, मात्र यावरती निवडणूक आयोग काय करणार हे बघण्यासारखं असेल. जर निवडणूक आयोगावरती टीका होते तर कुठेतरी असं म्हटलं जातंय की सत्ताधारी जे नेते आहेत त्यांच्याकडून त्यावरती प्रतिक्रिया येतात. त्यामुळे नक्की हा प्रकार काय आहे पाहू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात याद्या ज्या आहेत त्या इथे आता सध्या नेण्यात येत आहेत आणि याच याद्यांचा जो पर्दाफाश जो आहे तो आज Satyacha Morcha या मोर्चामध्ये करण्यात आलेला आहे. आता नक्कीच पुढे ही सत्तेची लढाई नाही आहे, ही सत्याची लढाई आहे असं म्हणत, खोट्या मतदारांविरोधाची ही लढाई आहे असं म्हणत विरोधक जे आहेत ते एकवटलेले आहेत. पुढे आता यावर काय होतं, पुढची भूमिका काय असणार आहे हे देखील पाहण्यासारखं असेल.